सतरा नंतर येणारी आपण दोन लक्षात ठेवायचे, याच्यातले कीवर्ड काढायचे. सतरा नंतर बरोबर येणारी अठरावी, सतरा अठरा. विराट इकडं बघायचं, इकडं थोबाड पसंत पडलं नाही का माझं, मागं कोण बघतो. सतरा नंतर येणारी आहे का नाही, त्याच्यामुळं सतरा घ्यायचा लिहून, ज्याच्या नंतर येणारी असं सांगितले ते पहिला घ्यायचा लिहून. आता नंतर म्हणल्याच्या नंतर, नंतर म्हणल्याच्या नंतर काय येतं, कोणती संख्या, एकच्या नंतर दोन आहे का नाही, दोनच्या नंतर नंतर म्हणल्यावर त्याच्यात वाढ होती, वाढ होती म्हणून आपण इथे चिन्ह घ्यायचं अधिक. नंतर विचारलं तर वाढ होती आणि पूर्वी विचारलं तर पूर्वी विचारलं तर कमी होती, म्हणजे पूर्वी विचारलं तर आपल्याला मायनस चिन्ह घ्यायचं असतं मध्ये. आणि सतरा नंतर मेन संख्या कोणती आहे, सतरा नंतर येणारी अठरावी, बरोबर.
सतरा.
आपला काढायची सम किंवा विषम, आणि समन विषम मध्ये एक असतं आलटून पालटून, एकदा सम एकदा विषम, एकदा सम एकदा विषम. दोन सममध्ये फरक पडतो दोनचा आणि दोन विषम मध्ये फरक पडतो दोनचा. त्याच्यामुळं आपण कंसात दोन ने गुणायचे जितकी संख्या आहे जितक्या नंबरची, अठरा नंबरची, त्याच्यामुळं अठरा गुणिलं गुणिलं का, कशामुळे गुणायचं दोन्ही, कारण समसंख्या दोन किंवा विषम संख्या दोन यांच्यात फरक असतो दोनचा, त्याच्यामुळे गुणायचं आपण दोन्ही. आलं लक्षात एवढं? आता पुढे बघा, सतरा नंतर येणारी अठरावी सम विचारले आपला. आपल्याला फर्स्ट ऑफ ऑल हे माहित पाहिजे की सतरा ही सम आहे का विषम? सतरा आहे आपली विषम, आणि हे सूत्र चालतं विषम विषम काढायला, कारण विषमचं विषम बरोबर जुळणार, समचं सम बरोबर जुळणार, दोन ने गुणायचं. ही आपण काढतोय विषम, कारण आपली संख्या दिली मुख्य संख्या विषम, सतरा आहे विषम, शेवट आहे तिच्या सात. विषम संख्येच्या शेवटी काय काय असतात, एक तीन पाच सात नऊ, आणि समसंख्येच्या शेवटी दोन चार सहा आठ आणि शेवटला शून्य, बरोबर. आता हिच्या शेवटी आहे सात, त्याच्यामुळं ती आहे विषम. आता विषम संख्याचं विषम संख्या काढायची पुढची म्हणल्यावर आणखी जातं सोपं. आपला सुरुवातीला काढून घ्यायची विषम, काय काढून घ्यायची? आता विषम काढायसाठी हे सूत्र झालं, पण सम जर काढायची असली तर सम आणि विषम मध्ये फरक असतो एकचा, असतो का नाही? त्याच्यामुळं तिच्यातून आपल्याला वजा करायची फक्त एक. कशातून? ह्या दोन गुणिले अठरातून आपला वजा करायचं एक, बरोबर. दोन गुणिले अठरा किती आले?
छत्तीस.
दोन गुणिले अठरा आले छत्तीस, आणि इकडे अधिक सतरा, सतरा आणि छत्तीस सतरा आणि छत्तीस झाले त्रेपन्न, कारण सहा आणि सात यांची बेरीज करायची, जागच्या जागेवर करायची, शिकायची. फास्ट विद्यार्थी झाले पाहिजेत. फास्ट झाले पाहिजेत का नाही? सात आणि सहा झाले तेरा. फास्ट कसं करायचं? सातच्या जवळ आहे सहा, सहा आणि सहा बारा आणि उरलेले एक तेरा. तेराशे आले तीन, हातचा आला एक, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, आणि इथं आपला फिनिश झाला
त्रेपन्न
आला त्रेपन्न. बरोबर. आता याच्यातून फक्त आपला एक वजा करायचा आहे, ते येतो समसंख्या, आहे का नाही?
बावन्न
त्या सगळ्यातून एक वजा केला तरी जमन, कारण इथं आपला दिलेली विषम, विषमच्या विरुद्ध असतं सम, विरुद्ध आलं की एक करायचा वजा. काय करायचा?
वजा
एक करायचा वजा. आता ही आली त्रेपन्न, ही आली आपली विषम, बरोबर आहे का नाही? सम किती येईल मग?
बावन्न
बावन्न. त्रेपन्न मधून गेला एक, शिल्लक राहिले बावन्न.
बावन्न
सूत्र पाठ करण्याची गरज पडते का?
नाही.
सूत्र पाठ करण्याची गरज पडत नाही, तरीही केलं तर अतिउत्तम. हम्म नाही जरी झालं तर मग असं.
सर दुसरे. दुसरे.
आता हे काढलं तुम्ही, नंतर येणार शर्व विराटचा आला पहिला नंबर, त्यासाठी एकदा टाळ्या.